राष्ट्रहिताचा बुलंद आवाज, Rashtrapratham news.
Kolhapur दिनांक अठरा इनरव्हील क्लब्सच्या डिस्ट्रिक्ट एक तीनशे सतराव्या वतीनं आयोजित करण्यात आलेल्या ऐक्यम या इनरव्हीलमधील राष्ट्रीय प्रमुख पदाधिकाऱ्यांचा मेळावा प्रथमच कोल्हापुरात संपन्न होणार आहे. एकवीस ते तेवीस नोव्हेंबर रोजी हॉटेल सयाजी येथे संपन्न होणाऱ्या या मेळाव्यासाठी जम्मू आणि काश्मीरचे माजी मुख्यमंत्री आणि राज्यसभेतील माजी विरोधी पक्षनेते गुलाम नबी आझाद आणि राष्ट्रीय इनरव्हील असोसिएशनच्या अध्यक्षा सौ ज्योती महिपाल हे प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित राहणार आहेत. देशभरातून इनरव्हील सदस्य या मेळाव्यासाठी कोल्हापुरात येणार असून आंतरराष्ट्रीय वक्ते आणि भारतीय पुराणकथांचे व्याख्याते अतुल सत्य कौशिक आणि महाराष्ट्र नॉलेज कॉर्पोरेशन लिमिटेडचे माजी कार्यकारी संचालक आणि मुख्य मार्गदर्शक डॉक्टर विवेक सावंत वक्ते म्हणून मार्गदर्शन करणार आहेत, अशी माहिती इनरव्हील डिस्ट्रिक्ट तीनशे सतराच्या डिस्ट्रिक्ट चेअरमॅन सौ उत्कर्षा संग्राम पाटील यांनी आज दिली. त्या म्हणाल्या, तीन दिवस आयोजित या मेळाव्यामध्ये इनरव्हील आयडॉलचा महाअंतिम सोहळा दिनांक एकवीस नोव्हेंबर रोजी होणार आहे. उद्योजकांना त्यांची उत्पादने प्रदर्शित करण्याची संधी देण्यासाठी एक प्रकल्प मेळावा देखील आयोजित करण्यात आलेला आहे, जो भारतातील इनरव्हीलमधील प्रमुख पदाधिकाऱ्यांना विविध क्षेत्रातील उपक्रम राबवण्यास मदत करू शकेल. दिनांक बावीस रोजी कोल्हापूर जिल्ह्यातील शाळांमधील सहाशेपेक्षा अधिक दिव्यांग विद्यार्थ्यांसाठी विविध क्रीडा स्पर्धामध्ये देखील आयोजित करण्यात आल्या. त्याचबरोबर महिला सबलीकरणाकरिता सक्षम स्त्री सक्षम भारत या योजनेअंतर्गत चार महिला लाभार्थ्यांना गुलाबी ई रिक्षांचे वितरण करण्यात येणार आहे. यशस्वी विद्यार्थी यशस्वी समाज या योजनेअंतर्गत दोन स्टेम लॅब तसेच जयपूर फूट प्रकल्प अंतर्गत एकशे दोन लाभार्थ्यांनी मदत केली जाणार आहे. प्रिझम या इनरव्हील प्रोजेक्ट बिझनेस फेअरमध्ये अ श्रेणीतील अकरा स्टॉल उपलब्ध असून स्थानिक व्यवसायांसाठी ब श्रेणीतील दहा स्टॉल उपलब्ध करून देण्यात आले आहेत, असंही सौ उत्कर्षा पाटील यांनी यावेळेस म्हटलं आहे. या मेळाव्यासाठी असोसिएशनच्या राष्ट्रीय अध्यक्षा सौ ज्योती महिपाल यांच्यासह राष्ट्रीय संपादक कमला सेल्वम, राष्ट्रीय असोसिएशनची कार्यकारी समिती, इनरव्हील डिस्ट्रिक्ट तीनशे सतराच्या डिस्ट्रिक्ट चेअरमॅन सौ उत्कर्षा पाटील, जिल्हा कार्यकारी समिती तसेच संपूर्ण देशातील आजी माजी जिल्हाध्यक्ष पदाधिकारी उपस्थित राहणार आहेत. ऐक्यम हा इनरव्हीलमधील राष्ट्रीय प्रमुख पदाधिकाऱ्यांचा मेळावा यशस्वीरित्या पार पाडण्यासाठी उगार sugar works limited, Dattajirao Parashram Mane Saraf, Kolhapur cancer centre, cancer centre of America, Mahindra private limited, hotel Anugrah deluxe, Vishwachhaya group of companies, L I C, Manish Manikchand Munot आणि मावलस ग्रुप ऑफ कंपनीज यांचे मोलाचे योगदान लाभले आहे. यावेळी मेळाव्याच्या सल्लागार असोसिएशनच्या माजी खजिनदार डॉक्टर विद्युत शहा, संयोजक आणि माजी डिस्ट्रिक्ट चेअरमॅन राधिका शिरगावकर, सहसंयोजक माजी असोसिएशन सचिव रत्ना बेहरे, माजी डिस्ट्रिक्ट चेअरमॅन वैशाली लोखंडे, खजिनदार आणि माजी जिल्हाध्यक्षा महानंदा चंदर्गी, जिल्हा प्रकल्प समन्वयक अध्यक्षा नंदा झाडबुके आदी उपस्थित होते.